प्रहार चांदवड संघटनेच्या वतीने आयोजित प्रतिकात्मक प्रेतयात्रा. केंद्र शासनाने दिनांक सात डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदीच्या माध्यमातून शेतकरी वर्गाच्या भावना व शेतीमालाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याने तसेच ऐन दुष्काळामध्ये शेतकरी वर्गाच्या विरुद्ध निर्णय घेतल्याने शेतकरी वर्गामध्ये प्रचंड संतापाची भावना निर्माण झाली आहे. येत्या एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रहार चांदवड आयोजित चांदवड रेस्ट हाऊस तर प्रांत कार्यालय चांदवड येथे प्रतिकात्मक प्रेतयात्रा व सरणविधी आंदोलन छेडण्यात येणार असून त्यात सर्व शेतकरी बांधवांनी एक जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता आंदोलनासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रहार संघटनेचे श्री गणेश निंबाळकर यांच्या वतीने करण्यात आले असून सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहनही यावेळेस करण्यात आले आहे. एस नाईन न्यूजसाठी शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.